नमस्कार, आपण पाहतात कडक बेधडक लाईव्ह.
Snow Music Studio.
राष्ट्रध्वज को सॉरी क्रीड़ा ध्वज को सलामी देंगे, सलामी दो राष्ट्र के शोक का।
माध्यमिक विद्यालय तलवाड्याचा संघ मानवंदना देतोय.
अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये तलवाड्याच्या या ध्वजधारी मुली प्रमुख अतिथी आणि क्रीडा ध्वजाला मानवंदना देताना, त्याचबरोबर त्या संघातील खेळाडू, यानंतर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय उमापूर या ठिकाणच्या मुली संचलन करताना त्यांचे प्रशिक्षक, मार्गदर्शक सर्वांच्या वतीनं प्रमुख अतिथींना या क्रीडा ध्वजाला या ठिकाणी मानवंदना. तसेच माध्य- सावकाश माध्यमिक विद्यालय मारफळा या ठिकाणाहून आलेले हे खेळाडू सुंदर अशा गुलाबी थंडीच्या वातावरणामध्ये हा त्या गणपतजी नाटकर या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करावं. दीप लावूया मांगल्याचा, प्रकाश पसरेल पावित्र्याचा, दीप लाचा प्रकाश पसरेल मानवतेचा. खऱ्या अर्थानं समाज जीवनामध्ये दाटू पाहणाऱ्या अंधाराला भेदून चराचराला उजळवण्याचं सामर्थ्य असणाऱ्या प्रकाशाचं पूजन करूया, करूया तेजोमय सुरुवात, अर्थातच दीप प्रज्वलन. सर्व अनोखा असं दीप प्रज्वलन. तसा नको भीती अंधाराची प्रकाशाचा घेऊ वसा, नको भीती अंधाराची प्रकाशाचा घेऊ वसा. सर्वच या ठिकाणी.
आवर्जून उपस्थिती, ज्यांनी प्रमुख पाहुण्याचं पद स्वीकारलंय असे तलोडा पोलीस स्टेशनचे पी आय साहेब सोमनाथजी नरके, त्याचबरोबर तलोडा पंचक्रोशीतले सर्व सरपंच, उपसरपंच, भैया साहेबांवर, विजयराजेंवर, दादांवर, भाऊंवर प्रेम करणारे आपले सर्व कार्यकर्ते, मी सर्वांचं नाव न घेता आपण कार्यक्रमाकडे वळू, उशीर भरपूर झालेला आहे. मी दिलगिरी व्यक्त करतो. आज हा तिसरा दिवस आहे. पहिला दोन दिवस आपण मुलींच्या कबड्डीची स्पर्धा, बुद्धिबळाची स्पर्धा आणि मुलांच्या कबड्डीच्या स्पर्धा झाल्या होत्या. तर त्याच्यात मला आवर्जून इथं सांगू इच्छितो की ज्या मुलींचा संघ जो स्पर्धा जिंकला तो मालेगावचा संघ होता आणि जे उपविजेता ठरले ते जातेगावचा संघ होता. सांगण्याचं.
व इतर सर्व मान्यवर, सर्वांची नावं घेत नाही मी, तुम्हाला स्पर्धेसाठी उत्सुकता लागलेल्या आहेत. आदरणीय मला जो आज इथं यथोचित सन्मान दिला गेला त्याबद्दल मी आयोजकांचे खूप खूप आभारी आहे. असं म्हटलेलं आहे कुठंतरी, माणसाचं मनगट आणि मन जर बळकट असेल तर त्यातून एक चांगलं व्यक्तिमत्व घडतं. आपले जे खेळ आहेत, खेळामुळं माणसाचं मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य तंदुरुस्त राहतं. आणि काकांनी जो हा उपक्रम सुरू केलेला आहे एकदम खूप चांगला उपक्रम आहे. काकांचा आत्ताच काका म्हणले की दोन हजार बत्तीसमध्ये ज्या ऑलिम्पिक स्पर्धा होत्या ब्रिस्बेनला, तिथं आपल्या शाळेत, आपल्या गेवराई तालुक्यातला एक तरी खेळाडू त्यात सहभागी झाला पाहिजे, हे त्यांचं स्वप्न आहे. आणि ते स्वप्न तुम्ही सर्वांनी मिळून साकार करावं. आपल्या खूप ग्रामीण भाग म्हणा, नाही गेवराई म्हणजे असा काय खूप शहरी भाग नाही, ह्या त्यांना एक ट्रॅक भेटत नाही, त्यामुळे ते कुठेतरी मागं राहतात. काहीतरी ग्रामीण भागातली खेळाडू एक क्वालिटीचे खेळाडू असतात, उत्तम खेळाडू खेळाडू वृत्ती त्यांच्यात असते. आता ज्या ह्या स्पर्धा आयोजन केलेल्या आहेत, अठरा शाळांनी मला वाटतं त्यामध्ये भाग घेतलेला आहे. काकांनी आत्ताच तुमचे गुणांकन वाचून दाखवलेलं आहे. खेळाबरोबर तुमचा अभ्यास, तुमची शिस्त ही तेवढीच महत्त्वाची आहे.